नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, आता मी आहे गावात आणि आता मी आमचं फार्म हाऊस आहे ना तिकडे आहे. आणि काय झालं आहे, आज तारीख आहे 12 आणि आता पावसाला सुरुवात झाली. यावर्षी लवकर सुरुवात झाली पावसाला आणि त्यामुळे काय झालं आहे, इथे पण नुकसान झालं आहे. आमच्या जामच्या झाडावरचे जाम सगळे खाली पडले वाऱ्याने. आणि आमचं रतांब्याचं झाड आहे ना, तर रतांब्याच्या झाडाचे आईला वाटलं की यावर्षी रतांबे आले नाहीत, कारण ते वरती वरती होते आणि पाऊस आला तर वारासुद्धा खूप वाहतो ना, तर त्यामुळे मला वाटतं ते वाऱ्यासोबत पडलेत वाऱ्याबरोबर. तर आपण काय करूया, ते रतांबे गोळा करूया. आईने सांगितले गोळा करा म्हणून. चला, पूर्वी पण आली आहे माझ्यासोबत रतांबे गोळा करायला.
गोळा करणार आहे.
उर्वी, से हाय, से हाय.
काय? हाय. हाय.
हां, <laughs> कर, गोळा कर. हे बघ, हे बघ, हे बघ किती दिसतंय बघ, हे बघ,
पडत का नाही जरा?
हे चांगले आहेत. आणि ते हे बघ,
नाही, तो चांगला नाही आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे, गोळा कर.
मग हा कसा आहे?
सगळे चांगले आहेत, गोळा कर.
हा जरा, हा बघ ना.
हां, टाक टाक, गोळा कर.
हा मला वाटतं हे आहे, थोडस नरम वाटतोय.
तू टाक, नंतर आपण बघूया.
हे बघ, फुटला बघ हा बघ.
सगळीकडे पडलेत रतांबे बघ वाऱ्यामुळे.
हे बघ, इकडे पण पडले.
गोळा कर पटापट.
छोटा आहे जरा.
आणि हे काय चांगल्या जागेत आहेत ना आपल्या, असं घाणीमध्ये नाही आहेत ते. आम्हाला वाटलं यावर्षी रतांब्याच्या झाडावर रतांबेच नाही लागले, तर काय झालं, ते वरती होतेत ना सगळे.
काल लास्ट टाइमच्या व्हिडिओ मध्ये माहिती आहे ना, सगळे पडलेले,
हो, ते वरती होते ना, त्यामुळे कळलं नाही आणि ते वाऱ्यामुळे पडलेत. हे काय,
फुटले हो.
हे घे पूर्वी, हे किती रतांबे आहेत ते बघ. हे घे, हे घे बघ, दिसत नव्हते पण ते बघ किती आहेत ते.
डोंगरे आणि त्यांच्यामध्ये एक रतांबा पडलाय. तो काढू कशी?
घे बघ आता किती चांगला आहे हा रतांबा. हे घे, हा उचल उचल, टाकतो घमेल्यामध्ये ठेव. काजू पण पडला बघ का, बघ छोटा काजू आहे बघ, काजू नाही जाम.
काजू का असतो?
चांगले आहेत ते, दोन आहेत.
दोन दोन आहेत.
रतांबे गोळा कर सध्या.
अजून का केले ना तुम्ही माझ्या स्वतःला दिसत आहे.
हे बघ मावशी, इथे किती जाम पडले.
हे काय रतांबे.
मावशी, हा बघ. खाली पडलेला. यो.
हो घे, तो घे.
माझी आकडना रतांबा.
कुठे?
हा बघ झाडांच्या मध्ये.
कुठे?
हा बघ.
कुठे?
हा बघ ना.
कुठे?
दिसते, हा बघ.
अच्छा अच्छा अच्छा, हे घे ना, चांगला आहे तो रतांबा.
चांगलं आहे, पण ते तुझे रेड अँड्स आहेत म्हणून मी काढला नाही. हे बघ, दिसलेच नाही बघ.
हे बघ.
हे बघ. हे घेता. बघा किती सारे रतांबे घेतलेत.
घेतलेत, पडलेले गोळा केले. एवढे झालेत ना.
अशी कशी स्टाईल असते या फ्रूटची मला कळत नाही. छोटे छोटे होल.
हे घे, तो बघतो बघ तिकडे काय मिळाला ना.
आता जस्ट पडला.
आता जस्ट पडला.
हा, वरून पडलं बघ. उई. तू अजून किती चालू शकताय?
<clears throat> किती रतांबे आहेत ते बघ.
बघा.
हे घे.
आता बघा भरला रतांबाने. हे बघ. बघ तरी.
हो हो, चल अजून आहेत.
बापरे, थोडे सारे मी कशी उचलू एकटी?
चला.
चल आधी हे ठेवून येऊया.
थांब.
हा.
काय? हो, ते रतांब्याचं झाड आहे काय?
हा रतांबा.
ते वरती वरती होते ना, उंच आहे ना झाड.
थांब, मी रतांबे.
इथे दोन तीन आहेत झाड ते बघ, अजून पण वरती दिसत आहेत रतांबे.
मला का नाही दिसत?
आहेत वरती. हे घे.
चल.
ए, नको बापरे, तोडू नकोस फणस, आई ओरडेल.
का?
ते खाली असलं म्हणून का आलं तू तोडणार? नको, तोडू नकोस, आई ओरडेल.
हे बघ, मोठासा फणस आहे. बघ तरी.
माहिती आहे. हे बाई, इथे पण आहे रतांब्याचं झाड. हे काय?
रतांबाचं झाड आहे.
हां, हे काय रतांब्याची पानं.
तुला कसं कळतं की हा रतांबाचं झाड आहे?
मला माहिती आहे.
कसं?
कळतं मला, लहानपणापासून बघते मी. हे बघ, इथे बघ रतांबे आहेत.
पूर्ण.
टाकायच्यात.
ही बघ कोळी कोळी पानं बघ.
कोळी कोळी.
कोळी.
कोळी काय असतं? कोळी कोळी, भंडारी कोळी, आगरी
कोळी. कोळी नाही ग, कोवळी.
कोवळी.
म्हणजे आता नुकतीच आलेली पानं ती.
ते पिंक कलरची ना? हे कसलं झाड आहे? काय ग?
काय?
हे कसलं झाड?
कुठलं?
हा.
ते कढीपत्त्याचं झाड हे ना, कढीपत्ता.
हा.
इथे कढीपत्त्याची खूप सारी झाडं आहेत.
कढीपत्ता टाकतात का चहामध्ये हे?
आपण टाकतो ना, जेवणासाठी वापरतो कढीपत्ता आपण.
इथे एवढे सारे कढीपत्ताचे झाड काय लावले?
ती एक आलं की दुसरं पण येतं ऑटोमॅटिक.
कसं?
हां.
म्हणजे लांब लांब आहेत.
लांब लांब आहेत. चला, कोण ओरडला आता?
नाही तर कुठे तरी पक्षी ओरडला.
कुठला तरी पक्षी ओरडला. तुला जाम पाहिजे काय खायला?
ना, जाम कडवट आहे.
तर तुम्ही पाहू शकता एवढे सारे रतांबे आम्ही गोळा केलेले आहेत आणि आता हे घरी घेऊन जाणार. उर्वी रतांबे गोळा करून उर्वी दमलेली आहे. उर्वी, are you tired?
Yes.
हो, अजून गोळा करायचे आहेत रतांबे.
होईल ना.
हां.
माझे पाय दुखले.
काय?
माझे पाय दुखले.
चल.
पाय दुखतात.
जाऊया काजू बघायला.
चालेल.
तर काजू नाही, जाम जाम. चला, जाम गोळा करूया. चल ये ये.
टोपली घ्यायला लागेल.
नको, हे ठेव. ये लवकर. ते रतांबे इथे पण पडलाय बा, उचल. बापरे बे, इथे पण रतांबे पडले. इथे पण झाड आहे रतांब्याचं. गोळा कर, हे बघ.
बापरे, ले.
घे रतांबा घे. आता जाम गोळा करायला आलं म्हणून कळलंय. घे घे, उचल, घे. चांगले रतांबे ना बाबा, घे. हे बघ, पटापट पटापट. हे बघ, इकडे पण आहे. हे बघ, इकडे पण आहे बघ, चांगला लाल भडक आहे मस्त रतांबा.
म्हणजे
हे बघूया.
ते तिकडे म्हणे.
चल चल चल, खूप सारे रतांबे आहेत. ये, सांगते तेवढे गोळा करतो. बघ, हा बघ, हे बघ, गोळा कर, उचल.
खराब काय केलं घे. उर्वी, जाम पाहिजे ना, ये ना मग. इथे पण जामच्या झाडावर मोठ्या मोठ्या मुंग्या असतात, त्याला आपण हुमील म्हणतो. हुंबील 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 म्हणतात त्यांना, त्यामुळे सांभाळून.
हुंडी.
अरे बापरे, आता जाम दिसतच नाहीत.
हा. उठ बाजूला. मला
त्या दिवशी खाली खाली होते,
ते बघ लाल लाल.
इकडे आहेत. हुंबील पडतात ना, त्यामुळे भीती वाटते. वरती येते, थांब मी काट. पूर्वी कुठे आहेत ते? आपण भलतेच गोळा करू.
पडला.
हां, आपण ते कुठला तो बघ, तो बघ, तो उचल. हा तो
ले थोडीशी.
आपण बाग मेवा गोळा केला. <laughs> बागेमधला मेवा.
हे बघ.
वरती वरती पण आहे. हा.
किती थोडी घेतली. सगळ्यात जास्त लतांबेच आहे.
लतांबे नाही, रतांबे.
Whatever.
हे वरती पण आहे, ते काढू मी? हे बघ जाम.
वर बापरे, ओढ्यावर.
हा, काठी मारते ना मी, हे बघ, नाहीतरी ते वानर बिनर खाणार.
ती काठी घे. हा, तीच काठी घे, ती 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 ती. हा, ती घे. हा.
ही नव्हती ती तोडलेली मी.
हा, नाही ना, ती वापर आता.
हे मी पाडते. काठी पोचत नाही.
पोचते. थांब थांब, पडला पडला पडला.
ते
आता काय शोधत बसू नको, कंटाळा आला मला.
तुला रोजच कंटाळा येतो. चला, हे बाई, ते 5 रुपये पडले कोणाचे तरी.
हा?
5 रुपये पडले.
अरे, माझ्या पॉकेटमध्ये 5 रुपये होता.
तुझे पडले, पण तुझे आहेत.
माहित नाही.
चला.
नाव दे, तू घेऊन टाक.
कारण माझ्या पॉकेटमध्ये असे पैसे पडलेले असतात.
हो चला.
त्या दिवशी माहिती तू दुकानामध्ये पाठवलेलं पेप्सी घ्यायला, तर मी माझ्या खिशामध्ये बघ ऑलरेडी 5 रुपये होते आणि 1 रुपये
बरं बरं, चल
मग तेच देऊन टाकले.
चल. उफ, दमलो रतांबे गोळा करून. पूर्वी आईने बघ रतांबे फोडून काढले, पण फोडले सुद्धा ते रतांबे.
एक ते खाल्ले
आता याची कोकमं करणार आई.
आणि एक ते खाल्ली.
आई आली इकडे की स्वस्त बसत नाही काय, ती काही नाही काहीतरी कामं करत बसते.
हा काय ग?
आणि तिने रतांबे सोलले. काय तुला खायला नाही दिलं?
रतांबे.
रतांबे खात नाहीत ग ते, रतांबे आंबट असतात. परवाच आंबट आंबट करत होतीस.
कधी?
मी तुला एक खायला दिला नंतर रतांबा मला बोलीस आंबट आहे आंबट आहे.
मला रतांबा कसं दिसतो हे आठवत नाही. रतांबे
आपण गोळा काय केलं मग तेच ते रतांबे बोलते मी.
रतांबे ते रतांबे आपण त्या दिवशी नाही गोळा केलेले, आपण कडवट रतांबे गोळे केलेले.
रतांब्याचं कोकम बनतं ती सांगते बघ.
रतांबे आपण खाल्ले होते ना, ते एकदम आंबट होते.
मग हे पण आंबटच आहेत.
हे रतांबे मोठे चांगले चांगले होते म्हणून ते चांगले होते, ते आंबट नव्हते.
हां.
तुम्हाला आंबट काल खायला दिलं.
आई आता ह्याला आंब्याचं फूट देणार, कैरीचं. रात्र झालेली आहे.
चल
आता आम्ही चाललो घरी, रात्र झालेली आहे. आई चल.
मावशी, आता कांद्याचे दिसतील.
समीर चलो, let's go.
मामा येईल ना तुम्हाला, त्यांना झोपायचं ना, हे सगळं बोल.
चलो, पूजा आहे ना म्हणून.
आई मावशी,
तर फ्रेंड्स पाहू शकता चंद्र.
मावशी आता पाऊस पडू शकतो काय ग?
<laughs> रात्र झाली आहे. तर हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.
हे बघ मी भूत आहे.
तोपर्यंत बाय.
बाय.